भारतातील सर्वात लांब animal overpass corridor खालीलपैकी कोणत्या व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोन मधून जातो? ऑप्शन नंबर एक रणथंबोर व्याघ्र प्रकल्प, ऑप्शन नंबर दोन सारिस्का व्याघ्र प्रकल्प, ऑप्शन नंबर तीन पेंच व्याघ्र प्रकल्प, ऑप्शन नंबर चार यापैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर एक रणथंबोर व्याघ्र प्रकल्प. भारतातील सर्वात लांब animal overpass corridor हा दिल्ली ते मुंबई या मार्गावर रणथंबोर व्याघ्र प्रकल्पावर उभारण्यात आलेला असून ह्या प्र या प्रकल्पाची लांबी सुमारे बारा किलोमीटर इतकी आहे आणि हा corridor national highway National Highway Authority of India यांच्या मदतीने उभारण्यात आलेला आहे. रणथंबोर व्याघ्र प्रकल्प हा राजस्थानमधील सवाई माधोपूर जिल्ह्यात स्थित असून हा टाय हा रॉयल बेंगाल टायगर यासाठी प्रसिद्ध आहे. या व्याघ्र प्रकल्पाची स्थापना एकोणीसशे ऐंशी मध्ये झालेली असून हा टायगर रिझर्व्ह अरवली ते विंध्य पर्वत या रांगेत वसलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.